Hello guys, welcome back to my channel. तर आज मी आले मामाकडे आणि आता आम्ही चाललो आहे शेतावर. तर पुढे कंटिन्यू राहा, असाच रँडम ब्लॉग असणार आहे हा. तर बघूया पुढे काय होतंय. तर गाईज, आम्ही आता चाललोय जांभळे पाडायला आणि समोर बघूच शकता व्ह्यू. आणि हा आहे माची प्रबळगड आणि कलावंतीण. आता काढतोय. तर गाईज, आधी ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणी आम्हाला काही जांभळं काही भेटली नाही. तर आता आलो आम्ही करवंद बघायला. तर चला दाखवते तुम्हाला. आविश, काय काय भेटला?
आंबा भेटलं दोन, करवंद भेटलं.
बस. काय पिशवीत दाखव. सांज दाखव.
चला आता शोधायला
तर
दाखवायला पण नाहीत करवंद.
एवढंच घेतलंय बघ.
कधीपासून शोधतोय, काहीच भेटत नाही. व्लॉग पण असंच एम्प्टी होईल.
घरी जाऊन का, चल घरी जाऊ.
चल बाबू.
तर गाईज, आम्ही आलो आलो होतो जांभळं आणि करवंदांसाठी, पण ती काय भेटली नाही. आमचा फुल पोपट झालेला आहे सांज. तर असंच आता फिरतोय आणि मग व्लॉग एंड करू. तर गाईज, चालता चालता आता इथं येऊन बसलोय जरा आणि समोरच आहे मंदिर आणि हा व्ह्यू बघा फक्त.
सगळी झाडं सुकली.
काय बोलताय?
डोंगर घसरलेला तो.
कुठला?
तो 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 तिकडचा का इकडचा माहित नाही, कुठला आहे तरी, कुठला तरी आहे.
तर गाईज आता घरी जायला निघलोय, पण मंदिर तिकडे आहे बघा. आणि आता आम्ही बघायला आलोय त्या देवाचे पायाचे ठसे. हे बघा. तर गाईज आता घरी चाललोय. ब्लॉग मी इथेच एंड करते. तर पुढचे ब्लॉग येतच राहतील, तर तुम्ही बघत राहा. Bye bye.